यावर्षी तुरीचे पैसे शेतकऱ्यांना चांगले झालेले आहेत आणि याही वर्षी चांगले पैसे मिळतील म्हणून शेतकरी तुरीची लागवड करणार आहेत. आणि काही शेतकऱ्याच्या मनामध्ये एक भीती आहे की अचानक तुरीमध्ये मर येते, ज्याला आपण इंग्रजीमध्ये विल्टिंग म्हणतो, आणि त्यामुळे उत्पादन घटतं. तर ही जी विल्टिंग आहे किंवा हा मर रोग आहे तो कशामुळे येतो आणि तो जर येऊ द्यायचा नसेल आपल्या शेतामध्ये तर त्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. माझ्या शेजारी म्हणजे माझ्या बाजूला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कृषी विद्यावेत्ता श्री अरुण गुट्टे आहेत. गुट्टे साहेब, तुरीमध्ये अचानक मर येते म्हणजे Tur वाळून जाते.
जी.
हा जो रोग आहे जो बुरशीमुळे पसरतो तो जर आपल्या शेतामध्ये येऊनच द्यायचा नसेल तर शेतकऱ्यांनी कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजेत?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या मर रोगावर जाण्यापूर्वी एक दोन बाबी मी आपल्या समोर ठेवू इच्छितोय. पहिली बाब, दोन हजार चोवीस हंग या हंगामाचे जर पावसाचा अनुमान जर पाहिला तर यावर्षी शंभर टक्क्यापेक्षा जास्त म्हणजे एकशे सहा टक्के पाऊस पडेल असा अनुमान यावर्षी आलेला आहे.
आलेला आहे.
आणि त्यासोबतच दुसरा अनुमान असा आलेला आहे की या हंगामामधले जे चार महिने आहेत, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, यामधले ऑगस्ट आणि सप्टेंबर हे जे शेवटचे दोन महिने आहेत, या दोन महिन्यात कदाचित जास्तीचा पाऊस पडू शकेल.
हम्म. हां हां ओके.
आणि असा ज्यावेळेस अनुमान येतो त्यावेळेस Tur पीक आपल्या समोर ठेवलं पाहिजे.
ओके.
या दोन महिन्यामध्ये जर जास्तीचा पाऊस पडला, एखाद्या आठवड्यामध्ये दोनशे मिलीमीटर किंवा अडीचशे मिलीमीटरचा पाऊस पडला आणि Tur पीक जर आपण पारंपरिक पद्धतीने लागवड केलेली असेल आणि त्या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असेल आणि ते पाणी जर ज्या शेताच्या बाहेर पडत नसेल तर अशा ठिकाणची Tur याही वर्षी मर रोगाने उमाळून जाण्याची शक्यता आहे.
हां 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 शक्यता आहे.
एक एक बाब आपण लक्षात घेतली पाहिजे की यावर्षी एखाद्या आठवड्यामध्ये किंवा एखाद्या पंधरवड्यामध्ये जास्तीचा पाऊस पडणार आहे.
हां
ही झाली पहिली बाब. यासाठी मी उपाययोजना पुढे सांगणार आहे.
चालेल. Okay okay.
त्यानंतर दुसरी बाबीवर मी प्रकाश टाकेल की यावर्षी तुरीचं क्षेत्र वाढवायचं का?
हं. हां
तर मित्रांनो, आपण देश पातळीवरचा जर विचार केला तर आज जेवढा जेवढी गरज आहे देशाची तेवढं उत्पादन नाही.
हां तेवढं उत्पादन नाही, हं.
आपल्या देशाची गरज आहे पंचेचाळीस लाख टन आणि आपल्या देशामध्ये दोन हजार तेवीसला प्रोडक्शन झालं एकोणतीस लाख टन, म्हणजे सोळा लाख टन आपण कमी आहोत.
हां ओके. हां
आणि बाहेरच्या देशातून कितीही मागवायचं म्हणलं तर दहा लाख टनाच्या पुढे आपण मागवू शकत नाहीयेत.
बरं, मोजके देश देश आहेत Tur पिकवणारे, हां
पाचच देश आहेत आणि त्यामुळे आपल्याला पुढच्या वर्षी सुद्धा दोन हजार चोवीस या हंगामामध्ये सुद्धा तुरीचे भाव अतिशय चांगले राहणार आहेत.
ओके.
त्यामुळे Tur पिकाखालचं क्षेत्र सोयाबीन अधिक Tur अशी आंतरपीक पद्धती जर घेतली तर उत्तम राहणार आहे.
हं. उत्तम.
ह्या दोन बाबीवर मला सुरुवातीला प्रकाश टाकावायचा होता.
बर.
आता आपण मर रोगाविषयी जाऊ. हा रोग आपल्या भागात का वाढायला लागलाय?
हां.
तर मित्रांनो, Tur पिकामध्ये मागच्या अनेक वर्षापासून तुरीवर Tur असं जी एक पद एक पीक पद्धती आपण राबवली, ज्याला आपण मोनोक्रॉपिंग म्हणतो, त्यामुळे Tur उत्पादक पट्ट्यामध्ये फ्युजारियम नावाची जी काही बुरशी आहे, ज्या बुरशीमुळे मर रोग येतो या पिकामध्ये, ती बुरशी आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे.
हां. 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 बर. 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 हां.
ही हानिकारक बुरशी आहे.
हां.
या बुरशीमुळे हा रोग येतो.
बर.
या बुरशीवर उपाय बी आहे, म्हणजे जमिनीमध्ये ट्रायकोडर्मा नावाची बुरशी आहे, उपयुक्त बुरशी.
हां. उपयुक्त. हां.
ती जर बुरशी असेल तर या बुरशीला वाढू देत नाही.
हां. वाढू
परंतु ट्रायकोडर्माचं प्रमाण आपल्या जमिनीतलं कमी झालेलं आहे आणि फ्युजारियमचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे आपल्या भागामध्ये हा रोग येत आहे.
हां. हां. बर बर.
त्याच्यानंतर दुसरं जे कारण आहे, तर दुसरं कारण म्हणजे पावसाळ्यामध्ये जर एखादी महिन्याचा पावसाचा खंड पडला,
हां. हां.
त्याला आपण काय म्हणतो, गॅप पडला, तर या गॅप दरम्यान ड्राय रूट रॉट नावाची बुरशी वाढत आहे.
गॅप गॅप. बर.
विशेषतः कोरडवाहू भागामध्ये जे जमिनी हलक्या आहेत त्या जमिनीमध्ये अशा प्रकारची बुरशी वाढत आहे.
हां. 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 हं.
त्याच्यानंतर तिसऱ्या प्रकारची बुरशी जी आहे, एखाद्या भागामध्ये जास्त पाऊस पडला आठवड्यामध्ये आणि जमिनीमध्ये वापसा येईना गेला, चिखल झाला, तर तिथं वेट रूट रॉटची बुरशी वाढते.
हां. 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 बर.
म्हणजे एका आठवड्यामध्ये झाडं पूर्ण वाळून गेलेले आपल्याला तिथं पाहायला मिळतात.
हो. बर बर.
अशा प्रकारे ह्या तीन प्रकारच्या बुरशी आपल्या भागामध्ये वाढत आहेत आणि या तिन्ही बुरशीवर काम करणारी एकमेव जी उपयोगी बुरशी आहे ती आहे ट्रायकोडर्मा, रामबाण उपाय.
बर. हां. वा, म्हणजे रामबाण उपाय त्याला. हां.
आणि तिन्ही बुरशीचा उपाय जे आहे ती एकच आहे.
हां.
मी आता तुम्हाला पुढच्या टप्प्यामध्ये ते सांगणार आहे.
बर बर.
आता मित्रांनो, आपण उपाययोजनेचा जर विचार केला तर ह्या उपाययोजना तीन टप्प्यामध्ये दिलेल्या आहेत.
हां. हां.
म्हणजे आपल्याला त्याच्या उपाययोजना सुद्धा पेरणीच्या वेळेस काय करायचे आहे, पेरणीनंतर काय करायचे आहे आणि सोयाबीनची काढणी झाल्यानंतर काय करायचे.
हां. हां. बर.
आता आपण पेरणीच्या अगोदर किंवा पेरणी करताना काय काळजी घ्यायची हे बघूया.
बर.
उन्हाळ्यात आपण खोल नांगरणी करून घेतलेली आहे सगळ्या शेतकऱ्यांनी.
ओके.
आता पेरणी करण्याच्या अगोदर जातीची निवड करत असताना तुरीमध्ये ज्या जाती मर रोगाला बळी पडत नाहीत अशा जातींची निवड केली पाहिजे.
हां. हां. बर.
आता विशेषतः स्थानिक जातींचा वापर जास्त आहे लातूर, उस्मानाबाद, बीड या भागामध्ये.
बर. हां. हां. हां.
आम्ही त्या भागात प्रसार करत आहोत आणि आता शेतकरी सगळे तयार झालेले आहेत की घरचं बियाणं यावर्षी तुरीचं वापरायचं नाही.
हां. हां.
या वर्षी मार्केटमधून किंवा विद्यापीठातून बॅग आणायची, त्याची पेरणी करायची आणि त्याच्या पोटचं जे बियाणं येईल मग आपण पुढचे तीन वर्ष वापरायचे.
हां. हां. म्हणजे जे आता का काय भागामध्ये स्थानिक म्हणजे परंपरेने आलेलं बियाणं असतं, ते जास्त बळी पडते म्हणजे.
हो, हे हे स्थानिक वाणं या रोगाला बळी पडत आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या पिकामध्ये मर रोग येत आहे.
हां. बरं बरं. हां. बरं बरं.
ही हा पहिला बदल आपल्याला शेतकऱ्यामध्ये करावा लागेल.
म्हणजे कृषी विद्यापीठानं ज्या त्या रोगाला प्रतिकार करणाऱ्या जाती विकसित केल्या तेच वापरलं पाहिजे.
या या चार जाती विकसित केलेल्या आहेत.
त्या कोणत्या आहेत त्या? हां.
ज्या ज्या भागामध्ये पांढरी Tur चालते त्या भागामध्ये बीडीएन सातशे अकरा आहे.
हां. हां.
ही कोरडवाहूलाही चालते आणि बागायतीलाही चालते, विशेष आहे.
विशेष आहे. बरं.
दुसरी जी जात आहे पांढरीमध्ये ती गोदावरी आहे.
गोदावरी.
मागच्या दोन वर्षापूर्वीच ही जात विकसित झालेली आहे. अतिशय उत्कृष्ट जात आहे.
ना मी पण ऐकलं की फक्त मराठवाड्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातले अनेक शेतकरी या वाराच्या प्रेमात पडले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, असे फीडबॅक आहेत.
अगदी अगदी आहेच.
हां.
या दोन्हीही जाती अतिशय उत्कृष्ट आहेत.
हं.
आणि तांबड्या कलरचा जर आपण विचार केला तर बीडीएन सातशे सोळा ही जात, ज्या असे काही भाग आहेत ज्या भागामध्ये तांबडा कलर चालतो तर तिथं बीडीएन सातशे सोळा या जातीचा वापर करावा.
हं. हां. बरोबर आहे. हं.
त्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेली फुले राजेश्वरी ही सुद्धा जात अतिशय उत्कृष्ट आहे, तांबडा.
राजेश्वर कोणता कलर आहे धान्याचा? तांबडा आहे.
तर या चारीही जाती मर रोगाला बळी पडत नाहीत आणि उत्पन्नाला अतिशय चांगल्या आहेत.
हं. बर. बर.
तर या जातींचा आपण वापर करावा. आता दुसरी उपाययोजना जी करावायची आहे ती पेरणीच्या जस्ट अगोदर, म्हणजे ज्या दिवशी आपण पेरणी करणार आहोत त्याच्या त्या दिवशी सकाळी करावायची आहे.
हां. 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 हां.
यामध्ये ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स या जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावायची आहे.
बर.
आता हा रोग बियाण्याद्वारे सुद्धा प्रसार होतो आणि जमिनीद्वारे सुद्धा प्रसार होतो.
हां. मग जमिनीत सुप्तावस्थेत बुरशी असते ती.
ती आता बियाण्याद्वारे प्रसार होणारा जी काही बुरशी आहे ती आपल्याला थांबवायची आहे.
हं. बर.
ती थांबवण्यासाठी ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक आहे.
आवश्यक आहे.
दहा मिली ट्रायकोडर्मा किंवा दहा मिली बायोमिक्स प्रति किलो बियाण्याला घेऊन हळूवारपणे चोळायचे आपल्याला, किंवा तो गणेश स्प्रे मिळतो आपल्याला, त्या स्प्रेमध्ये ह्या ट्रायकोडर्मा भरायचा आणि बियाण्यावर स्प्रे मारायचा.
हं. हां. पेरणीच्या अगोदर. हां हां. हां. हां, लहान लहान.
थोडं खाली वर केलं की पुन्हा एक स्प्रे मारला की ही बीज प्रक्रिया पूर्ण होते आणि अतिशय सोपी आहे.
हां. हां. हां, बरोबर.
एक कोटिंग तयार होते बियाभोवती, आवरण तयार होतं आणि हे बियाणं ज्यावेळेस जमिनीमध्ये ओल्या ठिकाणी पडतं त्या ठिकाणी ही ट्रायकोडर्माची बुरशी वाढायला चालू होते
आवरण. हां. वा.
आणि तिथून त्याच्यामधले जे काही रॅडिकल आणि प्ल्युमुल म्हणजे मूळ आणि खोड बाहेर पडायला चालू झालं की त्याच्या बाजूची जी हानिकारक बुरशी आहे
हां. ती जवळ येऊ देत नाही.
ते जशी की फ्युजारियम, त्या बुरशीला हळूहळू हळू ती संपवते.
हां. जवळ तर येऊ देत नाही, परंतु ती त्याला संपवून पण टाकते त्याला.
हा, आणि अशा प्रकारे त्या मुळाच्या सानिध्यामध्ये ही ट्रायकोडर्माची बुरशी वाढायला चालू होते.
हां. संरक्षित कवचच आहे म्हणजे ते.
संरक्षण कवच.
हां.
ही दुसरी उपाययोजना करायची.
हां.
आणि तिसरी उपाययोजना फार महत्वाची.
हां.
मी आत्ता तुम्हाला सुरुवातीला एक अनुमान सांगितलं की यावर्षी आठ दिवसामध्ये जास्तीचा पाऊस पडणार आहे.
हां.
जर आपण ह्या सगळ्या बीज प्रक्रिया केल्या आणि स <clears throat> एखाद्या ज्या शेतामधून पाणीच जर बाहेर पडणार गेलं तर त्या ठिकाणची Tur सुद्धा उमाळून जाण्याची शक्यता आहे.
हां. हां. बरोबर.
म्हणून यावर्षी शेतकऱ्यांनी Tur पीक हे गादी वाफ्यावर घ्यायचे.
हां. हां.
जर गादी वाफा घेतला आणि त्याच्या बाजूने जर सरी आली तर मित्रांनो कितीही पाऊस पडू द्या, हा पडलेला पाऊस त्या सरीच्या माध्यमातून निघून जाणार आहे आणि दुसऱ्या दिवशी या गादी वाफ्याला वापसा येणार आहे.
हां. निचरा होईल. हं. वापसा वापसा येणार आहे. बरोबर.
म्हणून यावर्षी गादी वाफ्यावर तुरीची लागवड करावायची आहे.
बरोबर.
अशी पेरणी करताना ही तीन बा या तीन बाबीची काळजी घ्यावायची आहे.
बरं. आणि एकदा ती Tur उबळायला लागली म्हणजे वाळायला लागली तर ती त्याच्यावर काय करता येतं का? ती पुन्हा हिरवी होते का?
हां, सांगतो मी.
हं.
आता हे पेरणीच्या वेळेस आपण करावयाच्या उपाययोजना केल्यानंतर मी दुसरा एक मार्ग आहे की जमिनीमधली जी काही बुरशी आहे हानिकारक, त्या बुरशीचा सुद्धा आपण बंदोबस्त केला पाहिजे.
हं. हां. बरोबर.
मग तो करण्यासाठी जुलै महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये किंवा पहिल्या आठवड्यामध्ये Tur पिकाची उगवण झालेली असते.
हां. हां.
म कृषी विद्यापीठाने अतिशय चांगलं जैविक बुरशीनाशक तयार केले, बायोमिक्स.
बायोमिक्स.
त्याची शिफारस सुद्धा केली आहे की चार लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून एका एकर क्षेत्राला आळवणी करावायची.
हां. अळवणी. वा.
तर जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये जर आपण हे बायोमिक्स चार लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स केलं, दोनशे किंवा अडीचशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करू शकताय, आणि Tur पिकाच्या ओळीच्या बाजूने धार जर लावली तर जमिनीमधली जी काही हानिकारक बुरशी आहे ती सुद्धा आपल्याला संपवण्यासाठी मदत होणार आहे.
हां. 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 बर.
आता धार लावायची कधी, तर ही धार आदल्या दिवशी चांगला पाऊस झाला पाहिजे, ओल पाहिजे, म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी आपण त्या पिकाच्या व, व, बाजूने ही धार लावली पाहिजे, जेणेकरून त्याच्या मुळापर्यंत ती धार पोहोचेल आणि ट्रायकोडर्मा तिथं वाढायला चालू होईल.
ओल पाहिजे. हां. हां, जाईल. हं.
बायोमिक्समध्ये सुद्धा ट्रायकोडर्मा आहे.
हो आहे.
ट्रायकोडर्माच्या दोन स्पेसीज आहेत, ट्रायकोडर्मा हर्जेनम पण आहे आणि ट्रायकोडर्मा व्हिरिडी पण आहे.
हं. हा, दोन्ही आहे.
आणि ह्या बुरशी फ्युजारियम बुरशीवर, पिथियम बुरशीवर, कॉलरॉटच्या बुरशीवर, फायटोपथोराच्या बुरशीवर, सगळ्या बुरशीवर चालणार आहे.
हां.
रामबाण उपाय.
हां.
ही झाली दुसरी उपाय. आणि तिसरा टप्पा जो आहे तो म्हणजे खोडावर फायटोपथोरा या रोगाचे राखेरी कलरचे ठिपके तुरीमध्ये वाढत आहे.
हो.
तर या पिकामध्ये आपण सोयाबीनमध्ये ज्या फवारण्या घेणार आहोत बुरशीनाशकाच्या, त्यात जर घेतल्या तर ह्या रोग वाढतही नाही, आणि जर त्या फवारण्या घेतल्या नाहीत तर आपल्याला रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाची फवारणी सोयाबीन काढणीला आलेल्या वेळेस या Tur पिकामध्ये घेण्याची आवश्यकता आहे.
हां. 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 बर.
अशा या तीन माध्यमातून किंवा तीन टप्प्याच्या माध्यमातून Tur पिकामधला मर रोग किंवा फायटोपथोरा शंभर टक्के आपण नियंत्रणात आणू शकतो.
हं. तर शेतकरी बंधूंनो, अज्ञानातून अनेक चुका करतात.
आणि या मर रोगाविषयी अनेक शेतकऱ्यांना भीती असते आणि अरुण गुट्टे साहेबांनी सरळ साध्या उपाययोजना आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्या जर साध्या अ, सरळ साध्या उपाययोजना जर आपण अवलंबल्या तर निश्चित आपल्या शेतामध्ये, आपल्या प्लॉटमध्ये तुरीचा मर रोग जो आहे, जे त्याला आपण ग्रामीण भाषेमध्ये Tur उबळणं म्हणतो, ते दिसणार नाही आणि आपलं उत्पादन वाढेल. धन्यवाद.
धन्यवाद सर.